नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी शिक्षक पात्रता परीक्षा 2024, जो 10 नोव्हेंबर 2024ला पेपर झालेला होता, त्या परीक्षेचा रिझल्ट लागलेला आहे. यामध्ये TET paper 1साठी 2,54,428 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती. त्यापैकी फक्त 9674 पास विद्यार्थी झालेले आहेत. जर आपण याची टक्केवारी काढली तर 3.80% विद्यार्थी पास झालेले आहेत. TET paper 2साठी गणित आणि विज्ञान विषय घेऊन 64,649 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती. त्यापैकी फक्त 937 विद्यार्थी पास झालेले आहेत. त्यामध्ये टक्केवारी जर आपण काढली तर 1.44% विद्यार्थी पास होतात फक्त. TET paper 2साठी समाजशास्त्र विषय घेऊन 1,49,604 विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला होता. त्यामध्ये 6711 विद्यार्थी पास झालेले आहेत. म्हणजेच TETचा पेपर देणारे विद्यार्थी 4,68,681पैकी 17,322 विद्यार्थी पास झालेले आहेत. त्यामध्ये कॉमन पेपर 1 आणि पेपर 2 हे विद्यार्थी पास झालेले असतील, परंतु पास होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूपच कमी आहे. या अगोदरचा जर आपण अभ्यास केला तर 17,000च्या आसपास TET पासधारक ऑलरेडी आहेत. म्हणजेच टेट परीक्षेसाठी सरासरी 35 ते 37 हजार विद्यार्थ्यांची स्पर्धा असणार आहे. स्पर्धा खूपच कमी आहे. विद्यार्थ्यांना शिक्षक होण्यासाठी खूप चांगली मोठी संधी आहे. 2025मध्ये शिक्षक भरती नक्की होणार आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी टेट 3चा अभ्यास सुरू करावा, जेणेकरून तुम्हाला शिक्षक होण्याची खूप मोठी संधी मिळणार आहे. धन्यवाद.